डोक्यात फरशी टाकून मित्रानेच मित्राचा खून केल्याची धक्कादायक घटना कामटवाडे परिसरात घडली. घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली. आनंद वसंतराव इंगळे आणि आनंद आंबेकर हे दोघे मित्र होते. काल सायंकाळी दोघे दारू पिण्यासाठी कामटवाडे परिसरात बसले होते. यावेळी दोघांमध्ये वाद झाला आणि त्यातून आनंद आंबेकर याने आनंद इंगळेच्या डोक्यात फरशी घालून त्याची हत्या केली. या प्रकरणी हत्या करणाऱ्या संशयिताला पोलिसांनी अवघ्या काही कालावधीत अटक केली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की नाशिकच्या सिडको परिसरात कामाटवाडा परिसरात राहणारे आनंद इंगळे आणि आनंद आंबेकर हे लहानपणापासूनचे शाळेचे मित्र होते. कामासाठी देखील दोघे सोबतच होते. काल रात्री दोघेही दारू पिण्यासाठी बसले होते. यावेळी दारूच्या नशेत आनंद इंगळे याने आनंद आंबेकरच्या बहिणीच्या चारित्र्यावर संशय घेत अपशब्द वापरले. यामुळे दोघांमध्ये जोरदार वाद झाला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यानंतर वाद टोकाला गेल्याने आंबेकर याने आनंद इंगळेच्या डोक्यात फरशी घालून त्याची हत्या केली. दरम्यान संध्याकाळच्या सुमारास रहदारी असलेल्या ठिकाणी तरुणाची हत्या करण्यात आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत आरोपीला अवघ्या काही कालावधीतच अटक केली. या प्रकरणी आरोपी आनंद आंबेकरच्या विरोधात तीनशे दोन प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा अधिक तपास अंबड पोलीस करत आहेत.
बीड जिल्ह्यातील परळी येथे असलेल्या पवनराजा अर्बन निधी पतसंस्थेचे अध्यक्ष प्रल्हाद सावंत यांनी आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली. दरम्यान बँक घोटाळ्याने गाजत असणाऱ्या बीड जिल्ह्यात एका पतसंस्थेच्या अध्यक्षाच्या आत्महत्येने खळबळ उडाली आहे. प्रल्हाद सावंत यांची परळी शहरात पवनराजा अर्बन निधी ही पतसंस्था आहे. त्यांनी रात्री आत्महत्या केल्याचं उघडकीस आलं आहे. परळी शहरातील प्रेमप्रज्ञा नगर येथील एका अपार्टमेंटमध्ये प्रल्हाद सावंत यांनी काही दिवसांपूर्वीच घर खरेदी केलं होतं. या घरात अद्याप ते राहायलाही गेले नव्हते. याच घरात त्यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. त्यांच्या खिशात कागदपत्रे सापडले आहेत. यातून आत्महत्येचे कारण पुढे येण्याची शक्यता आहे. परळी पोलीस पुढील तपास करत आहेत.